जालना येथील वर्षा सारंग चौधरी यांचा ब्रेन स्ट्रोकने मृत्यू झाला. ब्रेन डेड असल्याने नातलगांनी अवयवदानाचा निर्णय घेतल्याने पाच जणांना जीवनदान मिळाले. पुढे काय होतं बघा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मात्र आजारपण आणि मृत्यूची वार्ता दहावीच्या परीक्षा सुरू असलेल्या त्यांची मुलगी गायत्रीला देण्यात आली नव्हती. गायत्रीचा पेपर सुरू होता. पेपर देऊन बाहेर येताच गायत्रीला आई जग सोडून गेल्याची माहिती देण्यात आली. त्यानंतर गायत्रीस थेट अंत्यसंस्कार स्थळी नेण्यात आले. वर्षा यांना त्रास जाणवू लागल्याने त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. उपचारानंतर डॉक्टरांनी वर्षा यांना ब्रेन डेड घोषित केले. नातेवाईकांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. या निर्णयाने पाच जणांना जीवनदान मिळाले. त्यानंतर आ आज त्यांचे पार्थिव भोकरदन येथे नेण्यात आले. दरम्यान वर्षा यांची मुलगी गायत्रीचीही दहावीची परीक्षा सुरू आहे. त्यामुळे गायत्रीला आईचे आजारपण आणि मृत्यूची वार्ता देण्यात आली नव्हती. गायत्रीचा पेपर सुरू होता. दुपारी पेपर झाल्यानंतर बाहेर येताच गायत्रीस आईच्या मृत्यूची माहिती देण्यात आली. गायत्रीला आईची तब्येत ठीक नाही अशी माहिती होती. नातेवाईकांनी तिला आईची तब्येत बरी असून तू परीक्षा झाल्यास तिला भेटायला हॉस्पिटलमध्ये जा असे सांगितले होते. मात्र पेपर देऊन बाहेर येताच आई जग सोडून गेल्याचे कळताच तिच्यावर आभाळच कोसळलं. आईची शेवटची भेट होऊ शकली नाही म्हणून गायत्रीने हंबरडा फोडला. हे दृश्य पाहून खरोखरच उपस्थितांनी देखील अश्रूंना वाट मोकळी करून दिली. मात्र त्या आईमुळे पाच जणांना सुद्धा जीवनदान मिळालेले आहे.